Amravati शहरातील जोशी मार्केटच्या समोर असलेल्या बजाज खिलोना मार्केटमध्ये आपण आग लागलेली आहे. थेट दृश्य पाहत आहात. श्याम चौकातील बजाज खिलौना जे दुकान आहे त्यात तीन मजली इमारतीला भीषण आग लागलेली आहे आणि या ठिकाणी दोन अग्निशमन वाहन सुद्धा दाखल झालेले आहेत. अद्यापर्यंत तीन अग्निशमन वाहनाच्या पाण्याचा वापर करण्यात आलेला आहे, मात्र अद्यापर्यंत सुद्धा पाण्यावर नियंत्रण आणण्यात अपयश आलेलं आहे. साधारणतः याच बजाज खिलोना दुकानातील तीन मजली इमारतीमध्ये असलेल्या अनेक साहित्य, खेळाचे साहित्य सुद्धा बेचिराख झालेले आहेत. मधल्या दुकानामधले काही साहित्य सु- सुरक्षित आहेत, मात्र लाखोचं नुकसान सुद्धा झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि नुकसान किती हे अद्यापर्यंत आकडा मिळाला नाहीत, मात्र शर्थीच्या प्रयत्नावर संपूर्ण प्रशासन, अग्निशमन विभागाचे अधिकारी लागलेले आहेत. साधारणतः पाच अग्निशमन वाहनांचा पाण्याचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. नागरिकांची मोठी गर्दी आपण पाहत आहात. Amravati शहरातील श्याम चौकात असलेल्या जोशी मार्केटच्या अगदी समोरील हे दुकान आहे. आगीचं कारण अद्यापर्यंतही स्पष्ट झालं नाही आणि थेट संपूर्ण आढावा आपण पाहत आहात. Amravati शहरात पावसाळ्याच्या दिवसामध्ये आग लागल्याची ही पहिली घटना असेल, ते सुद्धा Amravati शहरातील मुख्य बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या श्याम चौकामध्ये भीषण आग. अद्यापर्यंतही वरच्या मजल्यावर आगीवर नियंत्रण आणण्यात अपयश आलेलं आहे, मात्र शर्थीच्या प्रयत्नावर संपूर्ण कर्मचारी लागलेले आहेत. आता काही वेळानंतर सुद्धा नुकसान किती झालेलं आहे हे सुद्धा माहिती आपल्याला मिळणार आहे. कॅमेरामन सागर ताळीसह राजेश शुंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.